या गादीचा वारस संभाजी महाराज छत्रपती याला हरवायला तुम्ही जबाबदार होता. ही mahadik कंपनी जबाबदार होती. mahadik कंपनीनं आमच्या हाताला धरून छत्रपती वारसदार संभाजीराजे यांचा पराभव केला. अरे यांच्या नसा नसामध्ये गद्दारी पडलेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये दोन गद्दारांना हरवायचं आहे. एक पोपटपंची करणारे गद्दार आणि दुसरे प्रत्यक्ष ज्यांनी गद्दारी केली ते गद्दार. अरे आज तुम्ही सांगता की या गादीचा मान राखा, व्यासपीठावर बसला, राष्ट्रवादी पक्ष म्हणून बसला आणि व्यासपीठावर उतरून आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच्या मागे पाठीशी लागून तुम्ही त्या लोकांना छत्रपतींना हरवलं. एवढं मोठं महापाप तुम्ही केलेलं आहे. अनेक वेळा गद्दारी करून गद्दारीचे महामेरू तुम्ही आहात आणि तुम्ही आज आम्हाला शिकवतात, तुम्ही आम्हाला स्वाभिमान शिकवता, तुम्ही आम्हाला तत्वनिष्ठा शिकवता. ही कोल्हापूरची जनता काय खुळी आहे का? अरे ही कोल्हापूरची जनता कळतं म्हणूनच गेल्या वेळी तुम्हाला 2.75 लाख मतांनी हरवलंय. ही गोष्ट विसरू नका. मागच्या दारानं खासदार होणं आणि स्वाभिमानानं खासदार होणं याच्यात फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये एक इतिहास घडवायचा आहे आणि तो इतिहास गद्दारांना मुळापासून नष्ट करण्याचा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.